नमस्कार, आज या ठिकाणी आपण गावरान वांग्याचं मस्त असं वांग फ्राय बघणार आहोत. ते कसं करायचं, चला तर आता आपण रेसिपीला जराही वेळ न घालवता सुरुवात करू. सर्वप्रथम मी जे आहे ना ते वांगे स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, वांगी पुसून घ्यायचे आहेत आणि त्याच्यावरती काय काय वांग्याच्या वरती काटे असतात ना, ते काटे आपल्याला व्यवस्थित असं चाकूने कट करायचे आहेत. आणि जी वांग्याला काटा असतंय ना त्या वांगे खायला खूप छान असतात आणि त्याची चव पण खूप छान येते. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, वांगी असे व्यवस्थित असे बारीक कट करून घ्यायचे आहेत. आता आपण ही वांगी कट करायला घेऊया. वांग्याचं भाजी जी आहे ती तुम्ही या पद्धतीनं जर केली ना खूप छान होते. आता मी एका पातेल्यामध्ये ज्या फोडी कट केलेल्या आहेत ना त्या फोडी मी एका पातेल्यामध्ये टाकून घेणार आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला ना थोडंसं आपल्याला पातेल्यामध्ये पाणी पण टाकायचं आहे. पाणी टाकल्यामुळे काय होतं, वांग्याच्या फोडी ज्या आहेत ना त्या काळ्या पडत नाहीत. वांग्याचे वेगवेगळे पदार्थ असतात, त्याच्यामध्ये वांग्याचं भरीत करतो आपण, वांग्याची रस्सा भाजी, खारं वांगं. पण तुम्ही या पद्धतीनं जर कधी वांग्याची भाजी बनवली नसेल ना तर तुम्ही बनवा, चवीला खूप छान अशी लागते आणि मुलांच्या डब्याला टिफिनला पण मुलं खूप आवडीनं खातात. प्रत्येक वेळेस आपण जर वांग्याचा रस्सा केला ना तर प्रत्येक वेळेस आपल्याला रस्सा खाऊ वाटत नाही. त्याच्यामुळे काहीतरी जर वेगळ्या पद्धतीने आपण बनवलं ना खूप चवीला छान लागतं. आणि ही गावरान काटेरी वांगे आहेत जे तुम्हाला मार्केटमध्ये भेटतील किंवा काही काही जणांच्या शेतातही लावलेले असतात. ही वांगी आमच्या शेतातील आहेत. आता एक एक करून सगळ्या वांग्याचा आपल्याला काट काढून व्यवस्थित असे बारीक काप करून घ्यायचे आहेत. अगदी लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वजण ही वांग्याची भाजी आहे ती आवडीनं खातील. ही वांगे बनवण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे. ना याला रस्सा असतो ना याचं वांग्याचं भरीत केलेलं असतं. हे जरा वेगळ्या पद्धतीनं वांगं बनवलेलं आहे. तुम्ही जर असं जर प्रवासाला जर जाणार असेल ना तर 2 दिवस अजिबात ही भाजी खराब होणार नाही. जर तुम्हाला कुठे प्रवासाला जायचं असेल आणि जर तुम्हाला कोणती भाजी करावी सुचत नसेल तर तुम्ही अशी वांग्याची भाजी जर बनवली ना तर ही वांग्याची भाजी चवीला पण खूप छान लागते आणि 2 दिवस ही भाजी खराब होत नाही. एक एक करून सर्व वांग्याचा आपण बारीक असं तुकडं करून घेणार आहोत.
सर्व वांगी व्यवस्थित अशा आपण कट करून घेतलेले आहेत. साधारणतः मी इथं अर्धा किलो वांगी घेतलेली आहेत आणि याचं बारीक असं तुकडं करून घेतलेलं आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीनं नक्की नक्की वांग्याची भाजी बनवा. आणि तुम्हाला जर कुठं फिरायला बाहेरगावी किंवा ट्रिपला जायचं असेल तर तुम्ही जर चटणी जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही या पद्धतीनं वांग्याची भाजी जर बनवून नेली ना तर खूप छान अशी चव येते. आता थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि आपल्याला 5 मिनिटे हे पातेल्यात अशाच फोडी ठेवायच्या आहेत, कारण काय होतं वांग्याच्या फोडी आहेत ती पाण्यामध्ये ठेवल्याने जरा ताज्या तवान्या होतात आणि एकदम फ्रेश अशा वाटतात. त्यानंतर आपल्याला आता वांग्याच्या भाजीसाठी कांदा लागणार आहे. आता आपण कांदा चिरून घेऊया. तुम्हाला जर कांदा टाकायचा नसेल तर तुम्ही नाही टाकला तर चालेल. आता काही जणांना काय वाटेल आपण कांदा टाकल्यानंतर भाजी खराब होते, पण त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, कांदा टाकल्यानंतर भाजी खराब न होऊन देण्यासाठी काय करायचं आहे, कांदा जो आहे ना तो तेलात व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. आणि कांदा जर परतला ना खूप तेलात खमंग असा तर भाजी अजिबात खराब होत नाहीत. ज्यावेळेस तुम्ही कच्च्या कांद्याची पेस्ट बनवता आणि ती पेस्ट तुम्ही भाजीला वापरताना आहे अशी कच्ची, त्यावेळेस भाज्या खराब होतील. पण तुम्ही जर या पद्धतीनं व्यवस्थित बारीक असा कांदा कट केला आणि तेलामध्ये व्यवस्थित तळला गेला तर भाजी अजिबात खराब होणार नाही, कारण आपण काळ्या तिखटामध्ये वगैरे कांदा वापरतोच ना, तर काळं तिखट आपलं कुठं खराब होतं, नाही खराब होत. त्यासाठी आपल्याला त्या काळ्या तिखटामध्ये आपण काय करतो, कांदा व्यवस्थित तेलात परतलेला असतो ना, त्याच्यामुळे ते वर्ष वर्ष तिखट खराब होत नाही म्हटल्यानंतर आपली भाजी कशी खराब होऊ शकते ना. आता मी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे गरम करायला, त्याच्यामुळे हे आपलं तिखट वर्ष वर्ष राहतं म्हणल्यावर आपली भाजी कशी 2 दिवसात खराब होऊ शकते ना. कांदा जर तेलामध्ये व्यवस्थित परतला तर प्रवासामध्ये अजिबात आपण जर कांदा टाकलेल्या भाज्या नेल्या तर अजिबात सुद्धा खराब होत नाहीत. आता तेल गरम झालंय की तेलामध्ये आपल्याला मोहरीची फोडणी द्यायची आहे. आणि त्यानंतर मोहरी, जिरी आणि कांदा टाकलेला आहे आणि कांदा व्यवस्थित असं तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तेलामध्ये कांदा परतत असताना त्याच्यामध्ये आपल्याला हळदही टाकायची आहे आणि हळदमध्ये व्यवस्थित असा कांदा आपल्याला तळून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे आणि व्यवस्थित असा आपल्याला कांदा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. गावरान वांग्याची भाजी जी आहे चवीला खूप खमंग अशी लागते.
अशी रेसिपी बनवली तर तोंडाची चवही वाढते. आता त्याच्यामध्ये मी भाजलेलं खोबरं, लसूण, अद्रक याची मी पेस्ट करून ठेवली होती आणि थोडासा कच्चा मसाला होता. त्याच्यामध्ये मी लवंग, दालचिनी, शहाजिरी, काळी मिरी ह्याची मी अगोदरच पूड करून ठेवत असते आणि आयत्या वेळेला मी असं भाज्यांना वापरत असते. त्यानंतर याच्यामध्ये मी काळं तिखट टाकलेलं आहे आणि तेही तेलात व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आता हे परतत असताना आपला कांदा हा व्यवस्थित असा याच्यामध्ये तळला जातो, त्याच्यामुळे भाजी खराब होत नाही. आता हे बघा किती पांढऱ्या शुभ्र अशा वांग्याच्या फोडी आहेत ना, त्या फोडी आपल्याला तेलामध्ये टाकायच्या आहेत. आता ह्या फोडी अजिबात सुद्धा काळ्या पडलेल्या नाहीत. आणि हे व्यवस्थित असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपण जो कच्चा मसाला आणि काळं तिखट टाकलं आहे ना, ते जरा काही वेळेस तेलामध्ये एका ठिकाणी राहतं ना, त्याच्यासाठी ते व्यवस्थित असं आपल्याला उलताण्यानं फिरवून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मी अर्धा चमचा मीठ टाकलेलं आहे. छोटं मीठ आहे हे, मोठं मीठ नाही टाकलं, कारण मोठं मीठ जर सुक्या भाज्यांना टाकलं तर ते गाठी व्यवस्थितपणे तेलामध्ये फुटल्या जात नाहीत. त्याच्यामुळे मी इथं छोटं मीठ वापरलं आहे. तुमच्याकडे जर सैंधव मीठ असेल तर तेही तुम्ही इथं भाजीला वापरू शकता. सैंधव मीठ हे आपल्याला आरोग्यासाठी फार चांगलं असते, त्याच्यामुळे आपल्याला फायदे होतात. बीपीचा वगैरे त्रास ज्या व्यक्तींना आहे ना, त्यांनी शक्यतो छोट्या मिठाच्या ठिकाणी सैंधव मिठाचा वापर केलेला चांगला राहतो. आता खूप छान असा खमंग असा या वांग्याचा वास सुटलेला आहे, कारण याच्यामध्ये मी जी खोबरं, लसूण, अद्रकची जी पेस्ट टाकली होती ना, ती पेस्ट ज्यावेळेस तेलामध्ये टाकतो ना त्यावेळेस खूप छान अशी भाजीला खमंग चव येते. आणि त्याच्या जोडीला मी कच्चा मसाला घेतला होता, त्याच्यामध्ये लवंग, दालचिनी, शहाजिरी, काळी मिरी मी याची पेस्ट बनवली होती आणि ती म्हणजे पावडर बनवली होती. ती पावडर आता मी ह्याच्यामध्ये टाकली होती ना, त्याच्यामुळे ह्याचा खूप खमंग आणि खूप छान असा जसं चिकनच्या भाजीला वास येतो ना तसा या भाजीला वास सुटलेला आहे. तुम्ही जर ट्रिपला जात असाल, फिरायला जात असाल ना, तर या पद्धतीने अवश्य वांग्याची भाजी करा. आणि पण ज्यावेळेस मी ही भाजी कढईमध्ये केली होती, अगोदर स्वच्छ पाण्याने धुतली होती आणि तेलामध्ये टाकली होती. त्याच्यावेळेस आपल्याला ह्या तेलामध्ये ते ज्यावेळेस वांगी टाकली होती त्याच्यामध्ये ह्याला रस्सा करायचा नाही, म्हणजे थोडं पाणी काही जणांना शिंपडायची सवय असते की भाजी कढईला चिटकू नये म्हणून, त्यासाठी आपण पाण्याचा इथं बिलकुल वापर करायचा नाही. तुम्ही जर इथं पाणी वापरलं तर काय होतं, भाजी खराब होते. तुम्ही म्हणाल की प्रवासामध्ये आमची भाजी 2 दिवस टिकली नाही, खराब झाली, तर तुम्ही इथं पाण्याचा वापर केला असेल त्याच्यामुळे खराब होईल. त्यामुळे शक्यतो भाजी फोडणीला देताना ज्या सुक्या भाज्या असतात ना, त्या जर आपल्याला प्रवासात न्यायच्या असतील तर पाण्याचा वापर करायचाच नाही. अगोदर स्वच्छ धुवून घेतले असतील तरी चालेल, कारण ज्यावेळेस आता याच्यामध्ये कूट टाकलेलं आहे, कारण कढईमध्ये टाकतो ना तेलामध्ये, त्यावेळेस तेल आहे ते पूर्ण पाणी शोषून घेतलेलं असते. पण परत जर तुम्ही पाण्याचा वापर केला तर पाणी जास्त राहतं आणि तेल हे निघून जातं. त्याच्यावेळेस भाजी केल्यानंतर पाण्याचा वापर करायचा नाही. अगोदर तुम्ही भाज्या स्वच्छ पाण्यामध्ये धुवू शकता, परंतु नंतर पाण्याचा वापर करायचा नाही. आपण जर ट्रिपला जाताना जर सुक्या भाज्या नेताना, आता ह्याच्यावर मी एक ताट झाकलेलं आहे. जर तुम्ही सुक्या भाज्यांना जर पाण्याचा वापर केला शिजताना तर त्या भाज्या पटकन विटतात आणि खराब होतात. आपण एक 5 मिनटं झाकण ठेवलेलं आहे. त्यानंतर ही बघा खूप छान आणि खमंग अशी आपली वांग्याची भाजी बनवून तयार झाली आहे. तुम्ही जर प्रवासाला जात असाल तर तुम्ही ही भाजी अवश्य करा, कारण ही भाजी खूप 2 ते 3 दिवस अजिबात सुद्धा खराब होत नाही आणि चवही वाढते. याच्यासाठी तुम्हाला बाहेरूनही दुसरी भाजी काही घेण्याची गरज भासत नाही. तुमच्या प्रवासात आरामशीर अशी ही भाजी टिकून जाते. बघा वाफ पण खूप छान आली होती. अशा पद्धतीने मी कढईतलं तुम्हाला थोडंसं दाखवते. खूप छान अशी ही भाजी आपली बनवून तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने वांग्याची भाजी नक्की करा आणि आमची रेसिपी आवडल्यास आमच्या रेसिपीला नक्की शेअर करा आणि आमचा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. धन्यवाद.